नमस्कार. खरं सांगायचं झालं तर भूपरागाचा व्हिडिओ करताना मला कल्पनासुद्धा नव्हती की इतकं भरभरून प्रेम आणि प्रतिसाद मिळेल. पण जेव्हा तुमचा संदेश, प्रतिक्रिया आणि कौतुकाचे शब्द वाचले तेव्हा एक गोष्ट मनापासून जाणवली की सुरांना ओळखणारं मन फारसं दूर नसतं, फक्त कुणीतरी त्यांना जवळून दाखवावं लागतं इतकंच. शास्त्रीय संगीत ही माझ्यासाठी केवळ एक कला नाही, तर ती एक साधना आहे, एक नातं आहे सुरांशी, आणि आता हेच नातं तुमच्याशी जोडत आहे. ही गोष्ट माझ्यासाठी फार मोठी आहे. माझा हा छोटासा प्रयत्न तुमच्यापर्यंत हे सुरांचं सौंदर्य पोचवण्याचा आहे. हे संगीत फक्त कलाकारांचं नसतं, तर ते आपल्या सगळ्यांचं असतं. तुमचं हे प्रेम माझ्यासाठी पुढच्या प्रत्येक व्हिडिओला बळ देणारं आहे. तर पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद धन्यवाद. चला अशाच प्रकारे एकत्र येऊया, शिकत राहूया आणि आपल्या अनमोल शास्त्रीय परंपरेला अधिक खोलवर समजून घेऊया. तर मागच्या दोन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भूप रागाची ओळख करून दिली. आज आपण दुर्गा राग शिकणार आहोत. तर दुर्गा रागाबद्दल मी मागच्या भूप रागामध्ये संपूर्ण रागाचा विस्तार करून तुम्हाला माहिती सांगितली. आज मी शॉर्टकटमध्ये दुर्गा रागाची माहिती सांगणार आहे. तर चला तर मग दुर्गा रागाची सुरुवात करूया. राग दुर्गा, वादी धैवत म्हणजे रागात रागातील मुख्य स्वर तो आहे धैवत. संवादी रिषभ, मुख्य स्वरा खालोखाल जो स्वर असतो तो संवादी स्वर, तो आहे ऋषभ. म्हणजे धैवत आणि ऋषभ या दोन स्वरांना या रागामध्ये जास्तीत जास्त महत्त्व आहे. थाट बिलावल, बिलावल हा एक राग आहे आणि बिलावल थाटातून दुर्गा राग हा उत्पन्न झालाय. राग जाती ओडव, जसे भूप रागामध्ये पाच स्वर होते तसेच दुर्गा रागामध्येही पाच स्वर आहेत, म्हणून त्याची राग जाती ओडव. गाण्याची वेळ दिवसा व रात्री. वैशिष्ट्य, या रागामध्ये गंधार आणि निषाद वर्ज्य आहे. भूप रागामध्ये काय वर्ज्य होतं? म आणि नी वर्ज्य होतं. तर या रागामध्ये ग आणि नी वर्ज्य आहे, बाकी सर्व स्वर शुद्ध. हा राग गंभीर प्रकृतीचा राग आहे आणि या रागाला रिषभ, पंचम आणि धैवत या स्वरांना जास्त महत्त्व आहे. उदाहरणार्थ सा सा रे प म प ध प म रे, अशा प्रकारे. आता आपण आरोह, अवरोह आणि पकड. आरोह म्हणजे काय? स्वरांचा चढता क्रम, आणि अवरोह म्हणजे स्वरांचा उतरता क्रम, आणि पकड म्हणजे एखादा असा छोटा स्वरसमूह की ज्यावरून राग चटकन ओळखता येतो. तर आपण आरोह घेऊया. सा सा रे म प ध सा सा ध प म रे सा सा रे म रे प म प ध म रे सा. परत एकदा आपण आरोह अवरोह आणि पकड घेऊया. सुरुवातीला आरोह. सा सा रे म प ध सा. अवरोह. सा ध प म रे सा. पकड. सा रे म रे प म प ध म रे सा. तर आता आपण प्रारंभिक विस्तार घेऊया, प्रारंभिक आलाप घेऊया. प्रारंभिक आलाप घेण्याच्या आधी मी तुम्हाला तीन सप्तक असतात आपल्या शास्त्रीय संगीतामध्ये, मंद्र सप्तक, मध्य सप्तक आणि तार सप्तक. तर या प्रारंभिक विस्तारामध्ये आपण सुरुवातीचा जो सा आहे की नाही त्याच्या खालचे स्वर घेणार आहोत, नंतर मध्य सप्तकातले घेणार आहोत आणि नंतर वरचे घेणार आहोत. हं? तर खालच्या स्वरांना सापासून एकदम खाली खाली सा सा नि द प असे जातात आणि सा रे ग म प हे मध्य सप्तक आणि सा सा रे ग म प हे तार सप्तक. तर आपण प्रारंभिक विस्ताराला सुरुवात करूयात. सा. परत एकदा मी तुम्हाला सांगेन की प्रारंभिक विस्तार वारंवार करा, सारखा सारखा करा, जेणेकरून राग तुमचा पक्का तुमच्या डोक्यात बसेल आणि तो तुम्हाला छान प्रकारे पुढे जाऊन गाता येईल. सा रे सा सा ध सा सा रे म रे सा ध सा सा रे ध सा म रे प म प ध म रे सा रे म प ध म रे सा सा रे म रे म प ध म रे सा रे म रे प म प ध म रे सा सा रे म प रे म रे प म प ध म रे सा रे म रे सा ध सा रे म प ध म प ध सा ध म रे सा रे म प ध म रे म रे सा सा रे म प ध सा रे ध सा सा रे म रे सा ध म प ध म रे सा. तर हा झाला प्रारंभिक विस्तार. आता आपण बंदिशीकडे वळूया. सुरुवातीला मी तुम्हाला बंदिशीचे बोल सांगते, ते तुम्ही लिहून घेऊ शकता. सा बघा हा, मन मोहन मुरलीवाला, मन मोहन मुरलीवाला. दुसरी अस्थायी आहे ही. बंदिशीच्या दोन भाग असतात, अस्थायी, अंतरा. तर ही अस्थायी आहे, मन मोहन मुरलीवाला, मुरलीवाला सखी है काला, मुरलीवाला सखी है काला. ही झाली अस्थायी. आता अंतरा, मन निसदिन जाको ध्यान धरत है, मन निसदिन जाको ध्यान धरत है, मुनी निगमागम गुण गावत है, मुनी निगमागम गुण गावत है. जित जइये उत हम देखत है, जित जइये उत हम देखत है, शीश मुकुट गले वनमाला. या बंदिशीमध्ये श्रीकृष्णाचं खूप छान वर्णन केलंय. आता मी ती गाऊन दाखवते तुम्हाला. बघा, ही बंदिश सातव्या मात्रेपासून सुरू आहे. ताल त्रिताल आहे. मन मोहन मुरली वाला, मन मोहन मुरली वाला, मुरली वाला सखी है काला, मुरली वाला सखी है काला, मन मोहन मुरली वाला, मन मोहन मुरली वाला. मन निसदिन जाको ध्यान धरत है, निसदिन जाको ध्यान धरत है, मुनि निगमागम गुण गावत है, मुनि निगमागम गुण गावत है, जित जइये उत हम देखत है, जित जइये उत हम देखत है, शीश मुकुट गले वनमाला, शीश मुकुट गले वनमाला, मन मोहन मुरली वाला, मन मोहन मुरली वाला, मुरली वाला सखी है काला, मुरली वाला सखी है काला, मन मोहन मुरली वाला, मन मोहन मुरली वाला. मन निस दिन जाको ध्यान धरत है, निस दिन जाको ध्यान धरत है, मुनि निगमागम गुण गावत है, मुनि निगमागम गुण गावत है, जित जइये उत हम देखत है, जित जइये उत हम देखत है, शीश मुकुट गले वनमाला, शीश मुकुट गले वनमाला, मन मोहन मुरली वाला, मन मोहन मुरली वाला, मन मोहन मुरली, मोहन मुरली, मोहन मुरली वाला. तर अशा प्रकारे ही बंदिश सुंदरसं कृष्णाचं वर्णन करणारी ही बंदिश आहे. खूप छान बंदिश आहे. अस्थायी सातव्या मात्रेपासून आहे, अंतरा नवव्या मात्रेपासून आहे. पण अंतराला पहिल्या ओळीला पहिली ओळ म्हणताना मन म्हणायला लागतं आणि तीच ओळ दुसऱ्यांदा म्हणताना निसदिन जाकू असं म्हणायला लागतं. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.